अशा प्रकारे निर्गुण निराकार परमात्मा या भूतलावरती भक्तजन उत्कर्षार्थ आजच्या सूर्य कुलपती हा आणि झाली. मुलं दिसा मासाला वाटलं सावळ्या रंगाचा रमयती म्हणून राम असं त्याचं नाव ठेवायचं. काय नाव ठेवायची? त्यांच्या त्यांच्या नक्षत्र करणानुरूप ठरलं, त्यांच्या त्यांच्या कार्यानुरूप नाव ठेवताना कुलदेवता नाम, मास नाम, परराष्ट्राशी म्हणजे स्वर्गलोकाशी संधान होत. त्यामुळे स्वर्गामध्ये सुद्धा आमंत्रण गेली. बाणाच्या अग्रणी पत्रिका ठेवून ती स्वर्गापर्यंत गेली. स्वर्गाची भिंत भेदून ती त्या त्या स्थानापर्यंत जाऊन सगळ्यांना आमंत्रण दिली आणि सगळे या बाळाच्या नामकरणासाठी या अयोध्येमध्ये आज प्रविष्ट झाले. सगळ्यांचं स्वागत झालं आणि आता मोठ्या भरजरी वस्त्र अलंकाराने युक्त असणाऱ्या कौसल्या, सुमित्रा, कैकई या सर्वांच्या आलेल्या प्रत्येक सवाष्ण स्त्रियेनं पोट्या भरल्या खणा नारळानं. आणि त्यानंतर विश्वव्यापका रघुराया निद्रा करी वासदया तुझ परी कुरवंडी करोनिया सांडिन आपुली काया बाळा जो जो रे. कुलभूषण दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना. विनवितो राघवा तुझे नाम माझ्या, तुझे नाम माझ्या, तुझे नाम माझ्या मुखी असो देवा. जय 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 रघुवीर.
तुमचा मोबाईल घेऊन जातील.
खालून ये, खालून.
नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूणकुर्वाण पाणिन्नक्तं चरान्तकं मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्धौ दिव्याय.